आपल्याकडे लग्न समारंभात किंवा गावाकडचे जे हॉटेल असतात त्यामध्ये पुरी भाजी मिळते, अतिशय चमचमीत अशी लागते खायला. तर त्यातलीच जी बटाट्याची भाजी असते त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहे. अतिशय सोपी आहे बनवायला आणि खायला मात्र खूप छान लागते. तर चला सुरुवात करूया. तर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेलामध्ये खडे मसाले घालायचेत. तर त्यामध्ये दालचिनी आहे, तमालपत्र, जिरे घेतलेत थोडेसे, लवंग आहे आणि मिरे. तर आता खडे मसाले थोडेसे परतून झाले की दोन कांदे मी अगदी बारीक असे चिरून घेतलेले ते घालून घेतलेत. आता जो कांदा आहे तो आपल्याला छान असा लालसर परतून घ्यायचा आहे. इथे कांदा परतून झाला आहे. आता दोन टोमॅटो चिरून घेतलेले ते पण घालून घेतलेत. यामध्येच एक चमचा आले लसणाची पेस्ट पण घालून घ्यायची आहे. आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो जो आहे तो एकदम मऊसर असं झालं पाहिजे. इथे सगळं व्यवस्थित असं परतून झालं आहे. यामध्ये आता एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद घालून घेतली आहे. आता हे मसाले पण आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झालेत. यामध्ये आता उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर पाच बटाटे मी उकडून सोलून घेतलेले आणि ते हातानेच छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेत. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. चवीनुसार मीठ पण घालून घेतलं आहे. आता उकळी आली आहे, एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं हे आपण छान असं शिजवून घेणार आहे. तर इथे पाच सात मिनटं झाली आहेत, आपण एकदा चेक करूयात. तर बघू शकता सुंदर असा कलर आला आहे. आता वरून थोडीशी कसुरी मेथी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी आपली चमचमीत बटाट्याची भाजी तयार झाली आहे. अतिशय छान झालेली दिसते आणि हीच कन्सिस्टन्सी ठेवायची आपल्याला, यापेक्षा जास्त पातळ करायची नाही आहे. बटाटे जर उकडलेले असतील तर फक्त दहा मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होते. मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी आपल्याला गरमागरम पुरीबरोबर खायची आहे. गरमागरम पुरीबरोबर खायला अतिशय मस्त लागते. तर मी इथे पुरी पण तळून घेतली आहे. तर इथे आपली गरमागरम अशी पुरी आणि त्याबरोबर चमचमीत अशी बटाटा भाजी तयार झाली आहे. दिसते ना अगदी गावाकडच्या हॉटेलमध्ये मिळते तशी आणि खायलाही अतिशय चमचमीत लागते. तर एकदा तरी अशी पुरी भाजी करून पहा, खूप मस्त लागेल. परत भेटूया अशाच चमचमीत रेसिपीसोबत. Thank you.